नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची हप्ता तारीख जाहीर करण्यात आली आहे. 23 डिसेंबर 2024 या दिवशी सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आपल्या महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनामध्ये माहिती दिली आहे. माहिती काय दिली आहे ते समोर पहा.
आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत. आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो आहोत. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात.